तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवी मुंबईकरांनी पुन्हा एकदा गणेश नाईकांच्या हाती एक हाती सत्ता दिलेली आहे. पंचवीस वर्ष गणेश नाईकांची सत्ता नवी मुंबई शहरात आहे आणि महापालिका स्थापनेपासून ते आतापर्यंत पुन्हा एकदा पुढच्या पाच वर्षाकरता नवी मुंबईकरांना गणेश नाईकांची सत्ता या नवी मुंबईकरांनी दिलेली आहे. खरं तर संघर्ष योद्धा पंच्याहत्तर वर्षाचा हा माणूस गावागावात गेला, नवी मुंबई शहरातल्या प्रत्येक मतदारांशी सभा, जाहीर रॅली यात दिवस रात्र काम केला. या संघर्ष योद्ध्याने एकनाथ शिंदेंना घोडा पलटी केला आणि टांगा सुद्धा पलटी केलेला आहे. गणेश नाईकांनी आक्रमक भूमिका जे चुकीचं आहे त्याला योग्य तो न्याय दिला गेला पाहिजे अशी भूमिका त्यांनी मांडली. नवी मुंबईच्या प्रश्नांवर आक्रमकपणे बुद्ध मांडण्याचं काम गणेश नाईकांनी केलं. जर नवी मुंबईची लूट कोण करत असेल, भूखंड असतील, वेगवेगळ्या गोष्टी असतील, पाणी असेल, कोविडमधले औषध असते, हे सगळं प्रचाराचे मुद्दे गणेश नाईकांनी आक्रमकतेने केले. सरकारमध्ये मंत्री राहून सुद्धा नवी मुंबईकरांच्या प्रश्नांवर आक्रमकपणे मांडण्याचं काम या संघर्ष योद्ध्याने केलं. तोही तेही पंच्याहत्तर वर्षाचे गणेश नाईक असलेले रस्त्यावर फिरले, लोकांशी संवाद साधला, जे चुकीचे आक्रमकतेने बोलले आणि एकनाथ शिंदेंना, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना अंगावर घेतलं आणि करून दाखवलं. पुन्हा एकदा ही नवी मुंबई जनता एक गणेश नाईकांच्या पाठीशी आहे आणि गणेश नाईक शिवाय या नवी मुंबई शहरामध्ये असूच शकत नाही, ही भूमिका गणेश नाईकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे गणेश नाईकांना कोंडी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मग भाजपमधले काही नेते एकनाथ शिंदेना मदत करत होते, भाजपचे काही पदाधिकारी एकनाथ शिंदेच्या मांडीवर बसत होते, गणेश नाईकांनी सत्ता येऊ नये, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. याची नेतृत्व दखल घेईल किंवा गणेश नाईक आक्रमक लढले, आपले मुद्दे प्रचारात आणले आणि जे चुकीचं आहे ते बोलत गेले आणि नवी मुंबईकरांना पटवून दिलं. हे आपलं पाणी कोण चोरतंय, भूखंड कोण चोरतंय, तर महापालिका ठेवी कशा मोडल्या जातात, याच अनुषंगाने गणेश नाईकांनी आक्रमक भूमिका घेतली. आणि याच खरं तर म्हटल्यानंतर गणेश नाईकांनी आक्रमक ढो घोडे पलटी, टांगा पलटी, फरार असे सगळे मीडियामध्ये ही चर्चा आली आणि याच टांगा पलटी झाला, घोडे फरार झाले अशी चर्चा नवी मुंबईच्या राजकारणात सुरू झाली. आणि आक्रमकतेला गणेश नाईकांना ज्या नवी मुंबईकरांनी पुन्हा एकदा प्रतिसाद दिलेला आहे. पंच्याहत्तर वर्षात संघर्ष योद्ध्यांनी करून दाखवलं. कारण एवढी संकट असताना एवढी आक्रमकता, इतका एकनाथ शिंदेने मोठ्या प्रमाणात पैसा आणला, ठाण्यातून पैसा आणला, सगळे लोक आणले आणि वेगळे लोक फोडले, तरी गणेश नाईकांची सत्तेला ते हादरा देऊ शकले नाही. म्हणून या पंच्याहत्तर वर्षा तरुणांनी म्हटलं तर चालेल, तरुणासारखा लाजवेल असा ते किलोमीटर पडले, बारा बारा चौदा चौदा किलोमीटर त्यांनी रॅली आयोजित केल्या. कोपरखैरण्यामध्ये इथून फिरून पूर्ण कोपरखैरणे फिरले, बारा ते तेरा किलो दिघा असेल, या सगळ्या त्यांनी संघर्ष केला. आणि पंच्याहत्तर वर्ष असलेले गणेश नाईक या निवडणुकीमध्ये त्यांचा फॅक्टर खूप महत्त्वाचा पडला. त्यामुळे गणेश नाईक पंच्याहत्तर वर्ष संघर्ष योध्याने करून दाखवलं आणि नवी मुंबईकरांना सांगितलं मीच या नवी मुंबईचा नेता आहे आणि माझ्याशिवाय नवी मुंबईमध्ये पान हलत नाही, हे विरोधकांना आणि भाजपला दाखवून देण्याचा प्रयत्न गणेश नाईकांनी केला. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.